नमस्कार, आपण पाहत आहात स्टार मराठी डेली न्यूज. आपल्याला ठाऊकच आहे की आपल्या न्यूजच्या माध्यमातून टाकेवाडी, विठ्ठलवाडी, नांदूर या गावांमध्ये असलेला बिबट्याचा वावर आपण वारंवार बातम्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. अशातच काल रात्री अचानकच शंकर खंडू चिखले यांच्या गायांच्या गोठ्यांमध्ये बिबट्याने 6.5 फुटाची जाळी क्रॉस करून डायरेक्ट आतमध्ये उडी घेत कोंबडीला आपलं भक्ष्य बनवलेलं आहे आणि हा संपूर्ण प्रकार CCTVमध्ये कैद झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यामुळे टाकेवाडी तसेच पंचक्रोशीतील गावांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सुदैवाने बिबट्याने फक्त कोंबडीलाच भक्ष्य केल्यामुळे मोठी जीवितहानी झाली नाही, परंतु जर जनावरांमध्ये गाई किंवा वासराची जर हत्या बिबट्याकडून झाली असती तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसानसुद्धा झालं असतं. त्यामुळे गावातील सरपंच, पोलीस पाटील यांनी वनविभागाला लवकरात लवकर पिंजरा लावण्याचे आवाहन केले आहे आणि टाकेवाडी ग्रामस्थांना बिबट्याच्या भयातून मुक्त करण्यासाठी अतिरिक्त उपाययोजना करण्याची मागणीसुद्धा केलेली आहे. पहाटे 5:15 वाजता बिबट्याने हल्ला करून कोंबडीला फस्त केल्याचे शेतकरी शंकर खंडू चिखले यांनी सांगितले. तर वारंवार होणाऱ्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी तसेच बिबट्याचा कायमचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी सर्व शेतकरी वर्गातून केली जात आहे. पाहत रहा नवनवीन बातम्यांसाठी स्टार मराठी डेली न्यूज. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.